इथे केला जात आहे. आणि या सन्मानानंतर बोलूया पुन्हा एकदा आपण सामन्याकडे. सेमीफायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय गावदेव vadghar विपक्ष दत्तकृपा pimplas या दोन संघामध्ये. सलामी जोडी मैदानामध्ये यश पाटील आणि दर्शन पाटील. तर सलामीचं पहिले षटक अजित पडवले हाताळण्यासाठी सज्ज होतोय. प्रत्येकी दोन दोन षटकाचा सामना आपण पाहणार आहोत. सेमीफायनलला आपण पाहतोय गावदेव vadghar विपक्ष दत्तकृपा pimplas या दोन संघामध्ये. अगोदरचा फायनलमध्ये धडक मारलेली आहे जोगेश्वर जुन संघाच्या संघनायकाने. पहिल्या षटकाने पहिल्या षटकामधील पहिला चेंडू इथे कट करण्याचा प्रयत्न, जोरदार अपील, मात्र पंच संमत नाही. तर पहिल्या चेंडूवर आपण पाहतोय या निर्धावने सुरुवात केलेले गोलंदाज अजित पडवले याने. एक लाखापेक्षा जास्त व्ह्युअर्स या स्पर्धेसाठी लाभलेले आहेत आणि हे नक्कीच या स्पर्धेचं गुपित रहस्य आपण पाहतोय यशाचं. रिव्हर्स फटका खेळण्याचा प्रयत्न, हा चेंडू देखील निर्धाव, इथे देखील अपील, मात्र इथे देखील पंचाची सहमती नाही. दोन अतिशय सुरेख चेंडू अजित पडवले हाताळताना आपल्याला पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव चेंडू त्याने हाताळलेले आहेत. सेमीफायनलचा सामना आपण पाहतोय गावदेव vadghar विपक्ष दत्तकृपा pimplas या दोन संघामध्ये. फ्रंटलाईन गोलंदाज अजित पडवले चांगल्या लयमध्ये त्याला सुरुवातमध्ये गोलंदाजी करताना पाहायला मिळत आहे. इथे या चेंडूला टोलले ते पॉईंट रिजनमध्ये क्षेत्ररक्षक डीपला सज्ज आहे. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील अगदी सहजरित्या पूर्ण करतात फलंदाज. दोन धावांनी अखेर तिसऱ्या चेंडूवर अकाउंट ओपन होते गावदेव vadghar संघाचं. Darshan Patil off the mark. तीन धावा. पहिले षटक मार्गस्थ अजित पडवले पहिले षटक बदलतोय दत्तकृपा pimplas संघाकडून. राटा मोर the stump, reverse फटका खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र टायमिंग प्रॉपर साधता आला नाही. चांगली वापसी आपण बघूया. दोन धावा खर्च केल्यानंतर गोलंदाज अजित पडवले चांगली गोलंदाज हाताळताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत चार चेंडू हाताळले आहेत, फक्त दोनच धावा खर्च केलेल्या आहेत. दोन दोन षटकांचा सामना आपण पाहतोय आणि दोन षटकांचा सामना असताना एक चांगले षटक अजित पडवले हाताळताना पाहायला मिळतोय. अगदी अजित पडवल पडवल्याची परवडणारी गोलंदाजी आहे दत्तकृपा pimplas संघासाठी. इम्प्रेस फटका खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. दरम्यान विकास लहू पाटील साहेबांचे ते आगमन झालेले आणि त्यांना विनंती असेल की आपण या आपले देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे.
रिव्हर्स फटका केल्याचा प्रयत्न इथे देखील बीट केलेला आहे. सुरेख गोलंदाजी, अगदी या फलंदाजाला फॉलो दर्शन सारख्या फलंदाज त्याने उभा ठेवलेलं आहे. कौतुक करावं लागेल गोलंदाज अजित पडवल याचं. अगदी मी मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे या दरप्रभा पिंपळा संघाला परवडणारी गोलंदाजीने अजित पडवल याने केलेले आहे.
आता रातचे गोंगाट गली, आता रातचे गोंगाट गली.
विकास लहू पाटील समाजसेवक पिंपळनेर यांच्या माध्यमातून आम्हाला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी स्पॉन्सर केलेली आहे. आमचे प्रथम ट्रॉफी स्पॉन्सर विकास लहू पाटील साहेबांचे ते आगमन झालेलं आहे आणि त्यांचं या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. ज्याच्या माध्यमातून मित्रांनो प्रथम क्रमांकाची जी आकर्षक ट्रॉफी आपण पाहतोय ती आम्हाला विकास लहू पाटील साहेबांनी स्पॉन्सर केलेली आहे. आणि ह्या ट्रॉफीसाठी खरं तर ही लढाई आपल्याला पाहायला मिळते. खास चषक खासदार चषकाचा आपण पाहतोय लहू पाटील यांचे सुपुत्र विकास लहू पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्हाला स्पॉन्सर केलं गेलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय साहिल गायकवाड हा सर्वात यशस्वी गोलंदाज ठरला आणि त्याच्या माध्यमातून आता मात्र शेवटचं षटक हाताळण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवले गेलेली आहे. त्याच्या माध्यमातून हे षटक हाताळलं जाईल. साहिल गायकवाड गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय. सामना कर फलंदाज यावेळी यश पाटील. सेमीफायनलचा सामना आपण पाहतोय vadghar vs pimplas या दोन संघामध्ये. इथे फुलटास चेंडू आहे, मात्र हवा तसा फायदा उचलत नाही. क्षेत्ररक्षक जोपर्यंत चेंडू फील करेल, फेकी करेल, दुसरी धाव करण्याचा प्रयत्न घातक ठरू शकतोय आणि यश घातक ठरते. अतिघाई संकटात नाही. अखेर यश पाटील याची गेली संपुष्टात. धावची चोपणे पहिला फलंदाज बाद. पंचांचा इथे या तिसऱ्या पंचाकडे नक्कीच पंचांनी हा निर्णय सोपवलेला आहे. नोबलचा निर्णय नक्कीच तिसऱ्या पंचांकडे येऊन तिसऱ्या पंचाकडून हा निर्णय दिला जाईल. तर हा चेंडू नो आहे, म्हणजे पुढील चेंडू फीड देखील असणार आहे. नवी बॅटर आपण पाहतो मैदानामध्ये जीत पाटील पहिला फलंदाज बाद झालेला आहे. यश पाटील हा बाद होऊन फॉलमध्ये परतताना रनआउटच्या रूपाने जीत पाटील न्यू बॅटर मैदानामध्ये पाहायला मिळतोय. इथे समोर खेळल्या चेंडूला डीप मिडल रिझर्वमध्ये या लॉंगाचा क्षेत्ररक्षक जोपर्यंत चेंडू उचलून फेकी करेल तोपर्यंत एका धावने स्ट्राईक रोटेट करतो फलंदाज. धावसंख्या सिंगल वाढून होते धावफलकावर पाच धावा. सध्या संत आणि शांत क्रिकेट पाहायला मिळते.
दरम्यान जैन शेठ गायकवाड साहेबांचे ते आगमन झालेलं आहे. पिंपळनेर संघाचे आधारस्तंभ, त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि त्यांच्या समेत सचिन गायकवाड देखील यांना आपण पाहू शकता. क्लीन बॉल, दांडी गोल आपण बघतोय. साहिलला दांडी गोल करताना दर्शन पाटील याला घडवलेलं आहे. डगआउटचं दर्शन ज्यांच्या माध्यमातून आम्हाला सेकंड आणि थर्ड, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची ट्रॉफी स्पॉन्सर केली गेली आहे. कैलासवासी मदन रामा पाटील यांच्या स्मरणार्थ मणिलाल मदन पाटील साहेबांकडून आणि या मणिलाल मदन पाटील साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. ज्यांच्या माध्यमातून दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे आकर्षक ट्रॉफीज आम्हाला स्पॉन्सर केलेले आहेत असे आमचे सेकंड आणि थर्ड ट्रॉफी स्पॉन्सर मणिलाल मदन पाटील साहेबांचं नुकतंच आगमन झालेलं आहे, त्यांचं या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. पाच वर दोन अशी स्थिती सध्या आपण पाहतोय. दुसरं षटक मार्गस्थ असताना गावदेवी वडघर या संघाची साहिल गायकवाड गोलंदाजी ट्रॅकवर, सामनाकर फलंदाज रोहित पाटील. इथे विकेट टू विकेट आहे चेंडू स्वतःच्या फावतीमध्ये चांगले क्षेत्ररक्षण, अतिशय चांगली गोलंदाजी आणि चांगले क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळते. धावसंख्या स्थिर आहे, आपल्याकडे पाच धावा. अल्पेश गायकवाड यांच्या तालमीत घडलेला संघ आहे दत्तुरा pimplas आणि फर्स्ट क्लास परफॉर्मन्स या संपूर्ण स्पर्धेमध्ये pimplas संघाने केलेला आहे. धावसंख्या पाहायला मिळते या धावफलकावर पाच. इथे मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि तब्बल नऊ भावंडे नक्कीच आपण पाहतोय एका संघामध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. दत्तपुरा pimplas तालुक्यामधील एकमेव असा संघ आहे या संघामध्ये तब्बल नऊ भाऊ नऊ भावंडे खेळताना पाहायला मिळत आहेत. आणि दहावा भाऊ आमच्या समालोचन कक्षेमध्ये अल्पेश गायकवाड, ज्यांना कोण ओळखत नाही. pimplas गावाचं नाव त्यांनी नक्कीच सोरगिंगच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नसणार आहे. धावसंख्या सिंगल हा पडू शकते, धाव प्लेकडे सहावर पोहोचते. आणि या षटकामधल्या शेवटचा चेंडू कंट्रोल गोलंदाजी आपण मध्ये अजित पडोळे आणि त्यानंतर साहिल गायकवाड. धावसंख्या सहा.
रुक्षण गायकवाड यांची देखील अपार मेहनत या संघासाठी राहिलेली आहे, दत्तुर्वा pimplas संघासाठी. इथे मात्र मिस्टान फटका, विकेटचा पतन आणि अशा प्रकारे आणखीन एक फलंदाज बाद. तर गावदेवी vadghar संघाने प्रथम फलंदाजी करत निर्धारित दोन षटकामध्ये आपल्या धावफलकावर धावा जोडल्या त्या केवळ आहे ते गावदेवी vadghar या संघासमोर. तर मित्रांनो, आपण बोलूया स्वागताकडे, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी स्पॉन्सर केली गेली आहे. समाजसेवक पिंपळनेर विकास लहू पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित झाले आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान इथे आपण करणार आहोत, ज्यांच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आम्हाला त्यांनी नक्कीच स्पॉन्सर केली आणि आमचे प्रथम फर्स्ट ट्रॉफी स्पॉन्सर विकास लहू पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांचा हा सन्मान इथे केला जाईल. या स्पर्धेचे आयोजक शेवेश गायकवाड यांच्या शुभ हस्ते आपण विकास लहू पाटील साहेबांना सन्मानित करत आहोत, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला फर्स्ट ट्रॉफी स्पॉन्सर केले गेले. हे आपण पाहू शकता, विकास लहू पाटील साहेबांना सन्मानित केलं जात आहे, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी स्पॉन्सर केली आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी स्पॉन्सर कैलासवासी मदन रामा पाटील यांच्या स्मरणार्थ मनीलाल मदन पाटील साहेबांकडून आम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी स्पॉन्सर केली आहे. अशी समाजसेवक मनीलाल मदन पाटील साहेब देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांचा देखील यथोचित सन्मान सेवेशजी गायकवाड यांच्या शुभ हस्ते केलं जाते. मनीलाल मदन पाटील साहेब यांच्या माध्यमातून दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफीज आम्हाला स्पॉन्सर केलेले आहेत. मनीलाल मदन पाटील साहेबांना देखील सन्मानित केलं जाते. तर आपल्यामध्ये प्रमुख उपस्थिती पाहायला मिळते जीवन गायकवाड साहेबांची आणि त्यांचा देखील यथोचित सन्मान इथून केला जाईल. तर पुन्हा एकदा सेवेश गायकवाड यांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते जीवन गायकवाड साहेबांना देखील सन्मानित करायचं आहे. त्यांची देखील बहुमूल्य उपस्थिती या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांचा देखील हा पण यथोचित सन्मान इथे करणार आहोत.
या सन्मानानंतर पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळणार आहोत आणि दोन सन्मान आहेत ते आपण पहिल्या षटकानंतर घेऊया. टॉससाठी जोगेश्वर जुडोकर संघाने एक आपण रिपोर्ट करायचा आहे. इथे मात्र पहिला चेंडू डाऊन the ground हा खेळलेला आहे आणि चेंडू निघून जातोय लॉंग रिझर्व मधून सीमा पार. पहिल्याच चेंडूवर पहिला दमदार चौकार. केवळ आव्हान आपण पाहतोय सात धावांचं आहे. एक माफक तुटपुंज आव्हान आहे खरं तर आपण पाहतोय दत्तुरा pimplas संघासमोर आणि माफक आव्हानाचा पाठलाग करताना पहिला दमदार चौकार साहिल गायकवाडच्या बॅटमधून. इथे खोलवर टप्प्याचा चेंडू वाईड यॉर्कर, इथून केवळ तीन धावांची आवश्यकता आहे. या स्पर्धेसाठी आम्हाला मॅन ऑफ the series ज्यांच्या माध्यमातून स्पॉन्सर केलेले आहे हनुमान प्रधान गायकवाड साहेबांना देखील विनंती असेल की आपण देखील आमच्या व्ही I P डायसवर आपले देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. हनुमान प्रधान गायकवाड साहेब ज्यांच्या माध्यमातून मालिकावीर पारितोषिक आम्हाला स्पॉन्सर केलं गेलेलं आहे, त्यांचं देखील इथे आगमन झालं आणि त्यांना देखील विनंती असेल की आपण या आपले देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. फेर डिलिव्हरी केवळ इथून इनमिन तीन धावांची आवश्यकता आहे.
तीन ना, तीन पाहिजे ना,
तीन धावांची आवश्यकता आहे कारण धावसंख्या झाली ती चार, आव्हान ते अवघ्या सात धावांचं. या स्पर्धेमध्ये बेस्ट बॅटर आणि बेस्ट बॉलर ज्या ट्रॉफीज आपण उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज आमचे स्पॉन्सर ज्ञानेश्वर सुदाम गायकवाड साहेबांचं देखील आगमन झालं आणि त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे. ज्यांच्या माध्यमातून उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज, बेस्ट बॅटर आणि बेस्ट बॉलर ह्या ट्रॉफीज आम्हाला त्यांनी स्पॉन्सर केलेल्या आहेत. तर man of the series trophy sponsor Hanuman Pradhan Gaikwad साहेबांचं देखील आगमन झाले, त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत आहे.
अजून काय काय
केवळ तीन धावांची आवश्यकता आहे. न्यू बॅटर मैदानामध्ये सागर गायकवाड येतोय. पहिलं षटक मार्गस्थ आहे दर्शन पाटील पहिलं षटकात बोलतोय, तर सामना करत फलंदाज सागर गायकवाड. येथे ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, जोरदार अपील, पंच संमत नाहीत. धावसंख्या स्थिर धावफलकावर चार धावा, तीन धावांची इथून अजूनही आवश्यकता आहे आणि चेंडू शिल्लक आहेत आठ आठ चेंडू आणि या तीन धावांची आवश्यकता.
सोळा.
इथे मात्र आपण पाहतोय या धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. निंदा जगामध्ये सोळा धावा देखील डिफेंड केल्या गेल्या आहेत. आपण जर सामना बघितला होता सिद्धिविनायक अंजूर आणि या
जयदुर्ग सुरू एक.
जयदुर्ग सुरी या दोन संघामध्ये न्यू सिद्धिविनायक अंजूर नक्कीच म्हणजे क्रिकेटमध्ये काही घडू शकतं. क्रिकेट असा एक खेळ आहे ज्या खेळामध्ये शेवटचा चेंडू जोपर्यंत टाकला जात नाही तोपर्यंत भाकिते केले जात नाहीत. तीन धावांची इथून अजूनही आवश्यकता आपण बघूया आणि चेंडू शिल्लक आहेत इथून सात सात चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता. इथे हुक केला चेंडूला आणि हा विजयी फटका असं वाटतंय. एस क्षेत्ररक्षक सीमाच्या बाहेर आणि या गावदेवी vadghar देखील.